नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला मसालेदार अशी पौष्टिक व चविष्ट कारल्याची भाजी बनवायची आहे. आणि नवीन आलेला असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत माझे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आता कारल्याची भाजी कशी बनवायची ते बघूया. आज आपल्याला मसालेदार अशी कारल्याची भाजी बनवायची आहे. त्यासाठी हे कारले घेतलेले आहेत. आता ह्या कारल्यांचे आपण दोघं बाजूंचे देठं काढून घेऊ आणि अशा प्रकारे उभा काप मारायचा आहे. पूर्ण कारलं आपल्याला कापून घ्यायचं नाही, तर अशा प्रकारे उभा काप मारायचा आहे, जेणेकरून कारल्याची एक बाजू बंद राहील आणि एकच बाजू ओपन होईल. तुमचे कारले जर मोठे असतील तर मधून कापून घ्या व दोन तुकडे करून घ्या. माझ्याकडे कारले हे लहान होते त्यामुळे अखंड कारले ठेवलेले आहेत. आता अशाच प्रकारे आपल्याला सर्व कारले कापून घ्यायचे आहेत. हे एक टेबलस्पून आपण मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा टेबलस्पून हळद घेतलेली आहे. हळद मीठ एकत्र करून घेऊ आणि अशा प्रकारे आपल्याला ह्या कारल्यांमध्ये हे हळद मीठ भरायचं आहे. सर्वच कारल्यांमध्ये आपण हळद मीठ भरून घेऊ आणि ह्या कारल्यांना आपण शिजेल इतपत पाणी घालून शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवून मंद गॅस करून कारले शिजवून घ्या. आपले कारले शिजून तयार आहेत. हे कारले शिजलेलं पाणी आपल्याला फेकायचं नाही. ह्या कारले शिजण्याच्या पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात पोषक द्रव्य असतात. भाजी कमी कडू लागावी म्हणून काही लोक हे पाणी फेकून देतात, पण कारल्याची भाजी आहे तर ती कडू लागणारच, त्यामुळे हे पाणी फेकू नका. कारल्याचा कडवटपणा कमी होण्यासाठी आपण हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. मसाल्यामध्ये शेंगदाणे घातल्याने कडवटपणा कमी होतो. हा एक टमाटा आपण कापून घेतलेला आहे. चार टेबलस्पून शोप घेतलेली आहे. कच्चे धने चार टेबलस्पून घेतलेले आहेत. तुम्हाला हे धने थोड्याशा तेलामध्ये तळून घ्यायचे असतील तर तळून घेऊ शकता. जिरे आपण दोन टेबलस्पून घेतलेले आहेत. खसखस एक टेबलस्पून, शहा जिरं एक टेबलस्पून, साधारण एक इंच दालचिनीचा तुकडा व तेजपान घेतलेला आहे. तुम्हाला इतर गरम मसाले वापरायचे असतील तर वापरू शकता. दहा बारा पाकळ्या आपण लसूणच्या घेतलेल्या आहेत. अर्धा कच्चा कांदा घेतलेला आहे. अर्ध्या कांद्याला आपण भाजून घेतलेला आहे. तुमच्या चवीनुसार कमी जास्त लागतील तुम्हाला तशा लाल मिरच्या घ्या. लाल मिरची पावडर घ्यायची असेल तर घेऊ शकता. साधारण एक इंच आपण आल्याचा तुकडा घेतलेला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे मूठभर. आता ह्या सर्व मसाल्याला आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत.
मसाला दळून तयार आहे. आता इतर साहित्य बघूया. फोडणीसाठी आपण अर्धा टेबलस्पून मोहरी घेतलेली आहे, दोन टेबलस्पून जिरे घेतलेले आहे, गरम मसाला पावडर एक टेबलस्पून घ्या, चवीनुसार मीठ हळद घ्या. आपण कारल्यामध्ये भरण्यासाठीच एक टेबलस्पून मीठ व अर्धा टेबलस्पून हळद घेतलेली होती, त्यानुसार मीठ हळद घ्या. चला मग आता आपण आपल्या कारल्यांना फोडणी देऊन घेऊया. तेल थोडं जास्त घ्या, चार पडे आपण हे तेल घेतलेलं आहे. तापलेल्या तेलामध्ये आपण आता मोहरी घालून घेऊ, जिरे घालून घेऊ. जिरा मोहरी छान तडतडल्यानंतर आपण मिक्सरमध्ये जो दळून ठेवलेला मसाला होता तो मसाला आपण आता घालून घेणार आहोत. गरम मसाला पावडर तीही घालून घेऊ, हळद मीठ घालून घेऊ. आता मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण मसाल्याला फोडणी देणार आहोत. मंद गॅसकडून फोडणी द्यायची आणि मसाल्याचा सुगंध उडू नये म्हणून आपण झाकण ठेवून घेणार आहोत वरून. हे बघा, खूप छानपैकी तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. आपला मसाला तयार आहे. मसाल्याला छानपैकी फोडणी बसल्यानंतर आता आपण आपण शिजवलेले कारले घालून घेणार आहोत. ही भाजी आपल्याला घट्टसरच ठेवायची आहे, त्यामुळे आपल्याला पाणी घालायचं नाही याच्यामध्ये. एक उकळी आल्यानंतर आपली भाजी तयार आहे. नक्कीच करून बघा, मसालेदार, पौष्टिक व चविष्ट अशी कारल्याची भाजी. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला तुमचे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, ओळखीच्यांना किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करावा असा वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःचीही काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.